नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. कंबाईन पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोनातून 20-20 प्रश्न, टॉपिक वाईज प्रश्न, आपण जे संभाव्य प्रश्न किंवा त्या विषयाची रेंज वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जो प्रयत्न करतोय त्याच्यातला हा व्हिडिओ नंबर 6 अर्थशास्त्राचा आपण आज सार्वजनिक वित्त या दृष्टिकोनातून चर्चेला घेणार आहे. सार्वजनिक वित्त म्हणजे सलग आपले <coughs> 5 व्हिडिओ, हा 6वा व्हिडिओ आहे. सार्वजनिक वित्त व राजकोषीय धोरण त्या संबंधित माहिती आपण 20 प्रश्नांच्या दृष्टिकोनातून बघणार आहोत. तर त्याच्यातला प्रश्न क्रमांक पहिला जो आहे त्यामध्ये तुटीचा अर्थसंकल्प वापरल्यामुळे अर्थव्यवस्थेत कोणती आर्थिक समस्या निर्माण होईल असं विचारलं आहे. आर्थिक समस्या निर्माण होईल तर त्याच्यामध्ये उत्पादनात वाढ होईल. आता ह्याला समस्या म्हणता येणार नाही. बँकांना तोटा ही समस्या होऊ शकते, पण तुटीचा अर्थसंकल्प वापरल्यानंतर बँकांना तोटा होणार नाही, कारण बाजारपेठेतलं गुंतवणुकीचं प्रमाण वाढेल, कर्जाचं प्रमाण वाढेल, त्यामुळे त्यांना फायदा होईल, तर तोटा होणार नाही. पण किंमत पातळीमध्ये वाढ होण्याची संभाव्यता आहे, पण ती काय लगेच होत नसते. मग आता त्याच्यासाठी ती साधारणपणे परिस्थिती आपल्या लक्षात आली पाहिजे. आता तुटीचा अर्थसंकल्प म्हणजे काय, तर जमेपेक्षा खर्च अधिक, म्हणजे जमा जी आहे त्याच्यापेक्षा खर्च जो असेल तो अधिक असण्याची स्थिती, ज्याला तुटीचा अर्थसंकल्प म्हटला जातो. तुटीचा अर्थसंकल्प प्रामुख्याने विकसनशील देशामध्ये मांडला जातो, कारण विकसनशील देशांना भांडवल कमतरता ही समस्या असते. त्या समस्येपासून साधारणपणे बाजूला जाण्यासाठी जमेपेक्षा खर्च अधिक केला जातो, प्रकल्पांची संख्या वाढवली जाते, त्याचबरोबर सार्वजनिक क्षेत्राचा खर्च, खाजगी क्षेत्राचा खर्च वाढवला जातो, आर्थिक लाभ देण्याचं प्रमाण सुद्धा वाढवलं जातं. आणि हे सगळं करत असताना त्याचा परिणाम बाजारपेठेमध्ये, अर्थव्यवस्थेमध्ये गुंतवणुकीत वाढ, उत्पादन वृद्धी, व्यापार वृद्धी, निर्यात वृद्धी, परकीय गंगाजळी वाढते, राष्ट्रीय उत्पन्न वाढतं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट रोजगार निर्मिती होते. आता व्यक्तीला जर का रोजगार मिळाला तर त्याच्या हातातला गरजेपेक्षा पैसा वाढणार आहे.
म्हणजे ग्राहकांच्या कडचा, ग्राहकांच्या जवळचा पैसा वाढेल. परिणामी हा पैसा वाढल्यामुळे बाजारपेठेत मागणीचं प्रमाण वाढेल, पुरवठा हा कमी होईल आणि साधारणतः किंमत पातळीमध्ये फरक पडेल, म्हणजे किंमत वाढ होऊ शकते. आता अर्थात त्याच प्रमाणात आर्थिक विकास दर सुद्धा वाढत असतो, पण आर्थिक विकास दर वाढत असताना आर्थिक विकास दर वाढतोय ह्याच्याबरोबर महागाई जर का आपण म्हटलो ती त्याला ओव्हरटेक करून जर का पुढे गेली तर त्याला आपण आर्थिक समस्या म्हणतो. त्यामुळे किंमत वाढ ही अटळ आहे. विकास म्हटल्यानंतर किंमत वाढ ही अटळ आहे, <clears throat> महागाई अटळ आहे, पण तिच्यावरती नियंत्रण आणि आर्थिक विकासाचा दर आणि किमतीचा दर ह्याच्यामध्ये नियंत्रण प्रस्थापित करणे किंवा आर्थिक विकासाच्या पाठीमागे महागाईचा दर, त्याच्या शॅडोमध्ये महागाईचा दर असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे जेंडर बजेटबाबत. अनेक वेळा अनेक परीक्षेत अगदी कंबाईन घ्या, राज्यसेवा घ्या, UPSC घ्या, विचारला गेला. त्याला थोडंसं एक्स्ट्रा वाढवण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. तर जेंडर बजेट देशात पहिल्यांदा कोणत्या राज्याने राबवलं तर ते ओडिसा. मग आता ह्याच्यात बाकीच्या राज्यांचा पण समावेश होतो. तर त्याच्यात आपल्याला असं दिसेल की ही सर्वप्रथम संकल्पना ऑस्ट्रेलियामध्ये आली, जेंडर बजेट. आता जेंडर बजेट काय आहे? तर जेंडर बजेट ह्याच्यामध्ये बजेट हे सामान्यच असेल, पण विशेष करून महिला किंवा स्त्री वर्गासाठी खर्चाचं झुकतं माप देणं किंवा उल्लेखनीय किंवा वैशिष्ट्यपूर्ण योजना त्यांच्यासाठी आखणं किंवा खर्चाच्या प्रत्येक गोष्टींमध्ये महिलांचा उल्लेखनीय कुठे ना कुठे समावेश होऊन त्यांच्यावरचा खर्च अधिक असणे, त्याला जेंडर बजेट म्हणतात. ह्याचा उदय ऑस्ट्रेलियामध्ये झाला. भारतामध्ये उल्लेख ह्याचा झाला 2002 2001-2ला, भारतानं स्वीकार केला 2006-7ला. त्याच्या अगोदरच ओडिसा राज्याने 2004-5ला हे जेंडर बजेट स्वीकारलं होतं किंवा राबवलं होतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचा सुद्धा स्वीकार आहे. महाराष्ट्राने जानेवारी 2013ला जेंडर बजेट हे स्वीकारलेलं आहे. विशेष करून ही माहिती बऱ्याच लोकांच्याकडे नसेल तर ती माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. भारत सरकारने सी रंगराजन यांच्या अध्यक्षतेखाली निर्गुंतवणूक आयोग, कारण सी रंगराजन यांचा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे करामध्ये उल्लेख होतो, दारिद्र्यामध्ये संबंधित आयोग किंवा योजना आहे, त्याचबरोबर वित्तीय बाबतीत सुद्धा त्यांचं काम आहे. निर्गुंतवणूक आयोग, डिसइन्व्हेस्टमेंट कमिशन म्हणतो त्याला आपण, तर ते 1993ला हे त्यांनी राबवलं होतं किंवा स्थापना केली होती.
तर निर्गुंतवणूक विभाग आपला जो तयार झाला तो 99ला आणि 2001ला त्याचं मंत्रालय आहे. अलीकडंच त्याचं नावसुद्धा बदललेलं आहे. तर ते नाव काय आहे ह्याचा थोडा शोध घेणं गरजेचं आहे. 2023-24 रिवाइज एस्टिमेट, RE म्हणजे रिवाइज एस्टिमेट. दोन गोष्टी असतात. बजेटरी एस्टिमेट एक प्रकार आहे, म्हणजे अर्थसंकल्पीय अंदाज, आणि ते कितपत खरे ठरले हे रिवाइज एस्टिमेटमध्ये आपल्याला दिसतं. तर 2023-24मध्ये साधारणपणे काय स्थिती होती हे विचारलं गेलंय. तर राजकोषीय तूट ही होती 5.8%. राजकोषीय तूट ही 5.8% होती. महसुली तूट ही 2.8% होते. प्रभावी महसुली तूट ही 1.8% होती आणि प्राथमिक तूट सुद्धा 2.8%च होती. That is DCBA हा पर्याय या ठिकाणी लागतो. उल्लेखनीय इथं लक्ष देणं गरजेचं आहे. 2023-24 बद्दल विचारलंय. सो लेटेस्ट जे आर्थिक वर्ष संपलेलं आहे त्या वर्षामध्ये राजकोषीय तुटीचं GDPशी किती टक्के प्रमाण होतं, महसुलीचं किती होतं, प्रभावी महसुलीचं किती होतं आणि प्राथमिकचं किती होतं, ही आकडेवारी तुम्हाला मिळते. एक मार्क विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक 5, भारताचे सध्या नियंत्रक किंवा महालेखा परीक्षक, ज्यांना आपण कॅग असं म्हणतो, कंट्रोलर ऑडिटर जनरल, हे कोण आहेत? तर गिरीशचंद्र मुर्मू हे आहेत. <clears throat> राष्ट्रपती यांचं नाव मुर्मू आहे. त्याला समांतर प्रश्न दुसरीकडे जाऊ शकतो हे आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे. आणि AS Dubey हे आपले CGA आहेत, कंट्रोलर जनरल ऑफ अकाउंट. ही दोन लोक माहीत असू द्या. तर 8 ऑगस्ट 2022 पासून कॅग आहेत मुर्मू आणि आपले CGA कोण आहेत तर SS Dubey हे CGA आहेत. राज्यांसाठी स्वतंत्र FRBM कायदा करण्यामध्ये अग्रेसर असणारं राज्य हे कर्नाटक आहे. हे FRBM कायदा केंद्राचा, त्याच पद्धतीनं राज्यासाठी स्वतंत्र FRBM कायदा हा कुणी केला पहिल्यांदा तर कर्नाटक राज्याने केलेला आहे. दुसरं राज्य हे केरळ ठरतं 2003ला, कर्नाटक 2002ला. 2003लाच पंजाब आणि तामिळनाडू सुद्धा आहे. 2004ला उत्तर प्रदेश आणि 2005ला महाराष्ट्र आहे. म्हणजे पहिलं कुठलं राज्य हेही महत्त्वाचं आणि विशेष करून महाराष्ट्राचा संबंध हा त्या ठिकाणी कधी आला तो भाग माहीत असणं आवश्यक आहे.
<clears throat> प्रश्न क्रमांक 7, राजकोषीय तुटीतून काय वजा केल्यास प्राथमिक तूट मिळते? आता मुळात प्राथमिक तूट म्हणजे काय? तर प्राथमिक तूट is equal to राजकोषीय तूट जी आहे त्या राजकोषीय तुटीतनं जी आपण व्याज देणी असतो ती व्याज देणी म्हणजे आपल्याला जे द्यायचेत व्याज, घेतलेल्या कर्जावरील व्याज जे आहेत ती वजा केली तर आपल्याला राजकोषीय तुटीतनं व्याज वजा केल्यानंतर प्राथमिक तूट मिळते. पर्याय क्रमांक 1 त्याचं उत्तर आहे. 2020-21च्या वित्तीय वर्षामध्ये, 2020-21 वित्तीय वर्षामध्ये राजकोषीय तूट किती टक्के होती? तर ती अलीकडच्या 10 वर्षातली हायेस्ट आहे, म्हणून तो प्रश्न विचारला. म्हणजे तुटींच्यावरती 1 मार्काचा प्रश्न हा असतोच, त्यामुळं ती आकडेवारी तुम्हाला जास्तीत जास्त मिळावी किंवा ती तुम्हाला पाठ व्हावी, <coughs> सवयीची व्हावी, ह्यासाठी तुटीशी संबंधित आकडेवारी जास्त घेतलेली आहे. तर आपण इथं कम्पेअर करणार आहे, 2020-21ला 21-22शी कम्पेअर करणार आहे. नंतर ती कमी कमीच होत गेलेली आहे सगळी. तर राजकोषीय तूट ही 9.2% होती, ती लगेच दुसऱ्या वर्षी 6.9% झाली. महसुली तूट 7.3% होती, ती पुढे 4.7% झाली. प्रभावी महसुली तूट ही 6.2% होती, ती 3.7% झाली. प्राथमिक तूट ही 5.8% होती, ती 3.3% झाली. आणि मगाशी आपण 23-24ची पण आकडेवारी बघितलेली आहे. म्हणजे तुम्हाला 20-21, 21-22, 22-23ची तुम्ही तिथं तयार करू शकता, 23-24ची तुम्हाला दिलेली आहे. म्हणजे अलीकडची 4-5 वर्ष आकडेवारी तुमच्याकडं उपलब्ध होईल. भारतामध्ये राजकोषीय तूट कधीपासून लागू करण्यात आली? तर 1996-97 पासून ती लागू करण्यात आलेली आहे. म्हणजे अर्थसंकल्पीय तूट बंद होणे, तुटीचा अर्थसंकल्प बंद होणे, ह्याला पर्याय राजकोषीय तूट आहे. मग ती कधीपासून? तर त्याचं इयर आपल्याला माहीत असू द्या. तर ती 96-97 पासून असली तरी 1985च्या सुकुमार चक्रवर्ती समितीच्या शिफारशीनुसार आहे. सुकुमार चक्रवर्ती समितीच्या शिफारशीनुसार साधारणपणे आपण राजकोषीय तूट ही वापरलेली आहे, ही बाब लक्षात असू द्या. भारताचे <clears throat> नियंत्रक तथा महालेखा परीक्षक कॅग खालीलपैकी कोणते तपासणी अहवाल तयार करतात किंवा तपासतात? तर त्याच्यामध्ये केंद्र व राज्य सरकारचे सार्वजनिक उद्योग, आपले महारत्न, नवरत्न, मिनीरत्न किंवा इतर सगळे, केंद्र राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणात वित्त पुरवठा होत असणाऱ्या संस्था असतील, जर का त्यांच्या कायद्यात तसा उल्लेख असेल तर, आणि निर्गुंतवणुकीचे व्यवहार, हे सगळे मिळून त्याच्यामध्ये आपल्याला इतर अजून काही माहिती ॲडिशनल मिळते. त्याचबरोबर कॅग काय करतात तर आकस्मिक निधी, सार्वजनिक लेखांमधून झालेल्या खर्चाची पण तपासणी करतात. हे विशेष करून महत्त्वाचं आहे. केंद्र राज्य सरकारच्या खात्याने केलेल्या व्यापार असेल, उत्पादन असेल, जमा खर्च असेल त्याची सुद्धा तपासणी करतात. तीही महत्त्वाची बाब आहे. आणि असे काही महामंडळे असतील, संस्था असतील, जर संबंधित कायद्यामध्ये त्यांचा उल्लेख झाला असेल की बाबा त्यांची तपासणी कॅगनी करावी, तपासणी अहवाल ऑडिट ज्याला म्हणतो आपण, तर त्यांचासुद्धा अहवाल तपासणी केली जाते. कॅगच्या तपासणी अहवालाबद्दल सगळी इन्फॉर्मेशन एकत्र तुम्हाला मिळालेली आहे. प्रश्न क्रमांक 11, आर्थिक विकास, आर्थिक स्थिरता, रोजगार निर्मिती, प्रादेशिक असमतोल दूर करणे, आर्थिक विषमतेचे उच्चाटन ही उद्दिष्टे ही खालीलपैकी कोणत्या धोरणाची असतात? <clears throat> आता मुळात राजकोषीय धोरण ह्याचा उद्देशच असतो विकास साध्य करणे, आणि विकास साध्य करणे हे रिफ्लेक्ट होत असतं ती म्हणजे रोजगार निर्मिती. म्हणजे एखाद्या देशामध्ये रोजगार निर्मितीचा वेग प्रचंड आहे, त्याचा अर्थ त्या देशामधल्या धोरणात्मक प्रक्रियेला यश मिळत आहे किंवा विकास साध्य होतोय असं आपल्याला ढोबळमानाने सांगता येईल. तर राजकोषीय धोरण, आर्थिक विकास आला, स्टेबिलिटी पण आली, रोजगार निर्मिती तर आहेच. प्रादेशिक असमतोल दूर करणे म्हणजे समान सगळ्यांना संधी किंवा समान सगळ्यांना वाटप झालं पाहिजे. आणि आर्थिक विषमतेचे उच्चाटन म्हणजे गरीब श्रीमंत भेद असेल, सामाजिक व आर्थिक विषमता असेल, हे दूर करणं ही त्यांची उद्दिष्ट आहेत. प्रश्न क्रमांक 12, सार्वजनिक खर्चाचा आधुनिक सिद्धांत कोणी मांडला? तर तो पिकॉक आणि वाईसमन यांनी मांडलेला आहे. मग त्यांचं म्हणणं काय आहे? तर त्यांचं म्हणणं असं आहे की 1961ला त्यांनी हा सिद्धांत मांडला. 1961ला त्यांनी सांगताना असं सांगितलं की शासनाचा खर्च हा वेगनरच्या नियमाप्रमाणे वाढतच राहील, याची काही शाश्वती नसते. म्हणजे हे एक स्टेटमेंट आहे, म्हणजे तो वाढतच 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 राहील याची काही शाश्वती नाही. युद्धानंतर पुन्हा युद्धाची परिस्थिती येईल याची सुद्धा शाश्वती नाही. म्हणजे साधारणपणे सार्वजनिक खर्च कशा पद्धतीचा असला पाहिजे ह्याबद्दलचा हा सिद्धांत आहे. मग अशा वेळी सरकार काय करतं, वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी महसूल वाढवण्याकरता कर वाढवतं. परिणामी सार्वजनिक खर्च महसूल यांची नवीन पातळी, बेंचमार्क, नवीन एक रेकॉर्ड किंवा नवीन एक बाउंड्री तयार होते. तर ती बाउंड्री तयार करण्याच्या दृष्टिकोनातून, महसुलामध्ये वाढ होण्याच्या दृष्टिकोनातून कररचनेमध्ये वाढ म्हणा किंवा बदल म्हणा हा केला जातो किंवा त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला जातो.
घटनेनुसार निवडलेलं सरकार, अर्थात 1952च्या सार्वत्रिक निवडणुका, अलीकडे निवडणुका झाल्यात म्हणून तुम्हाला प्रश्न विचारला गेला की त्यावेळचा अर्थसंकल्प कोणी सादर केला, तर तो चिंतामणराव देशमुख, CD Deshmukh यांनी सादर केला. तर तो सादर केला 23 मे 1952ला चिंतामणराव देशमुख यांनी. भारताचा पहिला 1860ला, 7 एप्रिल 1860ला जेम्स विल्सन यांनी मांडला होता. स्वतंत्र भारताचा पहिला म्हणजे 26 नोव्हेंबर 1947ला RK Shanmukham Chetty यांनी मांडला. आणि सर्वाधिक वेळा 10 वेळा मोरारजी देसाई यांनी अर्थसंकल्प मांडलेला आहे. अर्थसंकल्पाबद्दल बेसिक इन्फॉर्मेशन, आता कलम वगैरे सगळं तुम्हाला माहीत झालंय. तर 112, 202 किंवा कॅगचं 148 किंबहुना समिती असतील, निधी असतील, ह्या बेसिक गोष्टी याच्यात घेतल्या नाहीत, त्याच्यापेक्षा जरा काहीतरी वेगळं घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. देशाच्या आर्थिक बाबींवर नियंत्रण किंवा लक्ष ठेवण्याचे काम कायदेमंडळाच्या कोणत्या समितींना करावे लागते किंवा कोणत्या समितीला करावे लागते? लोक लेखा समिती ही थोडक्यात सरकारच्या खर्चाचा तपासणी अहवाल अंतिम टप्प्यावर नेण्याचं काम करत असते. लोकलेखा समितीचा अध्यक्ष हा विरोधी पक्षाचा असतो, अर्थात ती त्या प्रोसिजरमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. कॅग आपला जमा खर्चाचा अहवाल राष्ट्रपतींना देतात, राष्ट्रपती लोकसभेमध्ये मांडतात. लोकसभेमध्ये लोकलेखा समिती असते, ती त्याच्यावर चर्चा घडवून आणते आणि सरकारच्या खर्चाचा अंतिम अहवाल ती तयार करते. ॲक्च्युअल खर्च कुठे झाला, किती झाला हे कॅगनी बघितले, तिच्यावर विश्वास हा लोकलेखा समितीने ठेवला. त्यामुळे लोकलेखा समितीचे कान व डोळे किंवा मित्र किंवा मार्गदर्शक असं कॅगला म्हटलं जातं, त्यामुळे तिचा रोल आहेच. लोक अंदाज समिती ही बजेट तयार करण्याच्या प्रोसिजरमध्ये ॲक्च्युअल समाविष्ट असणारी, म्हणजे अंदाज खर्च होण्यापूर्वी मांडले जातील आणि लोकलेखा ही खर्च झाल्यानंतर काम करेल. ह्या दोन्हीच्या मधला हा फरक लक्षात घ्या. ह्या इकॉनॉमिकल ट्विन्स म्हटल्या जातात, ह्या दोघींना आर्थिक भगिनी किंवा जुळ्या किंवा सख्या असं म्हटलं जातं. तर अंदाज समिती, लोक अंदाज समिती नेमकं काय करते, तर सरकारच्या जमा खर्चाचा जो ताळेबंद आहे किंवा ज्याला आपण विधेयक म्हणतो किंवा अर्थसंकल्प म्हणतो, तो तयार करण्याचं काम करते. त्याचबरोबर सरकारला खर्च कसा नेटका करायचा, प्रशासकीय कार्यक्षमता कशी सुधारायची आणि बचत सुद्धा कशी करायची ह्याच्याबद्दलच्या वेगवेगळ्या टेक्निक्स, टिप्स ती त्या ठिकाणी उपलब्ध करून किंवा वापरून सरकारचा अर्थसंकल्प योग्य पद्धतीनं चांगला त्याचा रिझल्ट काढण्याचं ती काम करत असते. आणि सार्वजनिक निगम समिती सार्वजनिक उपक्रमांच्या बाबतीत साधारणपणे महत्त्वपूर्ण असणारी, कॅगनं अहवाल तपासल्यानंतर ती त्याच्यावरती काम करत असते, अंतिम अहवाल तयार करत असते. त्यामुळे ह्या तिघांचाही समावेश त्या ठिकाणी होताना दिसत आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विवरणपत्र अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मांडले जात नाही? तर ते आहे मध्यावधी खर्च आराखडा विवरण. राजकोषीय धोरण मध्यावधी मांडलं जातं, स्थूल आर्थिक आराखडा मांडला जातो, राजकोषीय धोरणाची व्यूहरचना मांडली जाते. पण मध्यावधी खर्च आराखडा विवरण म्हणजे मिडल जर का आपल्याला किंवा आर्थिक वर्षाच्या मध्यभागीमध्ये आपल्याला काही विशिष्ट असा खर्च करायचा असेल तर तो त्याच्यात मांडला जात नाही. मग ते कधी मांडलं जातं? तर अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पुढील संसदीय अधिवेशनामध्ये ते मांडलं जातं, हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 16 जो आहे तो काय सांगतोय, पुढीलपैकी कोणता खर्च महसुली खर्चात येत नाही? तर अनुदानावरचा खर्च येतो, पगार किंवा पेन्शन येते, पायाभूत सेवांवरील खर्च हा या खर्चात येणार नाही किंवा त्याचा समावेश त्या ठिकाणी होत नाही. प्रश्न क्रमांक 17, भारताच्या सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची पुढीलपैकी कोणती कारणे सांगता येतील? सार्वजनिक खर्चात का वाढ होऊ शकते? तर प्रशासकीय खर्च आपला कंटिन्युअसली वाढत असला तर, किंमत पातळीत वाढ होत असेल तर, आणि संरक्षण खर्च जर का आपला वाढत असेल तर. वाढतं कर संकलन हे आपल्या महसुलामध्ये वाढ करतं, भविष्यात त्याच्यामुळे खर्च वाढतोच वाढतो, पण वाढते कर संकलन हे महसुलामध्ये वाढ करतं, सार्वजनिक खर्चात त्याचा संबंध आहे असं प्रश्नाच्या आधारे म्हणता येणार नाही. प्रश्न क्रमांक 18, तुटीच्या संकल्पामुळे, तुटीचा अर्थसंकल्प असं म्हटलंय, किंमत पातळीला काय होतं? तर किंमत पातळीमध्ये अर्थात वाढ होणार. मगाशी सांगितल्याप्रमाणे जमापेक्षा खर्च अधिक, परिणामी उत्पादन वृद्धी होईल, गुंतवणूक वाढेल, व्यापार वृद्धी होईल, निर्यात वृद्धी होईल, किंबहुना रोजगार निर्मिती होईल आणि लोकांची क्रयशक्ती वाढेल, लोकांच्या हातातला पैसा वाढेल, क्रयशक्ती वाढणे, त्याला आपण पर्चेसिंग पॉवर पॅरिटी असं म्हणतो. जगातली तिसरी बलाढ्य अर्थव्यवस्था भारताला आपण पर्चेसिंग पॉवर पॅरिटीच्या आधारावरती म्हणतो. तर ती वाढली तर लोकांच्याकडून मागणी वाढेल, मागणी वाढली तर पुरवठा कमी होईल, परिणामी किमतीमध्ये वाढ होताना दिसेल. प्रश्न क्रमांक 19, आकस्मिक निधीबद्दल विधान आहेत बघा.
कलम 267 नुसार आकस्मिक निधी मांडला जातो. भारताचा आकस्मिक निधी हा 30,000 कोटी आहे. महाराष्ट्राचा आकस्मिक निधी 5,350 कोटी आहे. आणि आर्थिक कामकाज विभागाचे सेक्रेटरी राष्ट्रपतीच्या वतीने तो खर्च करतात. म्हणजे आकस्मिक निधीचा प्रमुख हा राष्ट्रपती आहे हे आपल्याला माहित आहे, पण त्यांच्या वतीनं कोण खर्च करतं तर डिपार्टमेंट ऑफ इकॉनॉमिकल अफेअर्स असं एक विभाग आहे, आर्थिक कामकाज विभाग म्हणतो त्याला आपण. <clears throat> त्याचे जे सेक्रेटरी असतील त्यांना राष्ट्रपती पॉवर देतात आणि त्यांच्याद्वारे तो खर्च होताना दिसत असतो. प्रश्न क्रमांक 20 जो आहे तो काय सांगतोय बघा. केंद्र व राज्य सरकारचे मिळून कर्ज 2023 नंतर GDPच्या 60% पुढे नको, म्हणजे हे स्टेटमेंटच आहे, तर 60% पुढे नको अशी सूचना किंवा शिफारस कुणी केली तर NK Singh यांनी केलेली आहे. तर 17 मे 2016ला NK Singh यांच्या अध्यक्षतेखाली FRBM review committee नेमण्यात आली होती. FRBM कायद्याच्या बाबतीत त्याचे काय अचिव्हमेंट आहेत हे बघण्यासाठी ही कमिटी नेमली होती, ज्याच्यामध्ये सुमित बोस, उर्जित पटेल, रथिन रॉय, सुब्रमण्यम हे सदस्य होते आणि त्या समितीनं विविध शिफारशी केल्या होत्या. 2022-23 पर्यंतचं डेडलाईन त्याच्यात दिली होती, प्रश्नात 23 दिसलं तुम्हाला. तर त्यामध्ये FRBM council पण स्थापन करा म्हणून सांगितलं होतं. आपत्तीकालीन परिस्थितीमध्ये खर्च वाढवायला परवानगी द्यावी असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. महसुली तूट 23 पर्यंत किती किंवा अर्थसंकल्पीय तूट किती, ह्या सगळ्या शिफारशी त्यांनी केल्या होत्या. रिव्ह्यू कमिटी ज्याला म्हटलं जातं, तर ह्या कमिटीच्या संदर्भातल्या शिफारशी सुद्धा आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे. आता साधारणपणे आपल्याला हे 20 प्रश्न एरिया जास्तीत जास्त पुढे नेण्याचं काम करतील असा एक साधारणपणे प्रयत्न होता. पुढचा जो व्हिडिओ असेल, व्हिडिओ क्रमांक 7, तो भारतीय कर रचना, कर प्रणाली, समित्या, वित्त आयोग याच्याशी संबंधित असेल. अजून आपले पुढं अजून टोटल 4 व्हिडिओ राहिलेत. त्यानंतर म्हणजे पुढच्या गुरुवारी कर रचनेचा, त्याच्या पुढच्या आंतरराष्ट्रीय भांडवल चळवळ स्रोत, परकीय गुंतवणूक धोरण आणि एक उद्योग आणि एक कृषी असे व्हिडिओ तयार केलेले आहेत. 10 व्हिडिओमधून 20-20 प्रश्न, साधारणपणे 200 प्रश्न हे तुम्हाला संभाव्य किंबहुना ज्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो या दृष्टिकोनातून तसा केलेला प्रयत्न आहे. सो याचा फायदा करून घ्यावा ही विनंती. धन्यवाद.